नमस्कार, आज आपण इथे कोबी मटार ही भाजी बनवणार आहोत. कोबी हा फारसा कोणाला आवडत नाही, तर अशा पद्धतीने एकदा ही भाजी बनवून बघा, खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे कोबी मटार ही भाजी बनवणार आहोत. प्रथम एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी छान तडतडू द्यायची आहे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण जिरा पावडरचा वापर करणार आहोत. पाव चमचा जिरे पावडर आणि त्याच्यानंतर आपण इथे बारीक उभा चिरलेला एक कांदा कांदा छान आपण परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवून झाला की त्यामध्ये आपण दोन लाल मिरच्या आणि कढीपत्ता छान आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान परतवून झालेला आहे आणि आता आपण एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट, लाल तिखट म्हणजे मिरची पावडर. तर इथे तुम्ही आवडीनुसार लाल तिखटाचा वापर करू शकता. आता आपण छान फोडणी आपण परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि कांदा टोमॅटो छान आपले मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे छान आपला कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. त्यामध्ये आपण हिरवे मटार म्हणजेच हिरवा वाटाणा आपण छान फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर हा हिरवा वाटाणा एकदम कवळा आहे, त्याच्यामुळे वाफेवर छान शिजला जातो. तर टोमॅटो आणि कांद्याचं पाणी वाफेवरच आपण छान हा मटार आहे तो शिजवून घेणार आहोत. तर इथे पाण्याची आवश्यकता वाटली तर अगदी मटार शिजण्यापुरतंच पाण्याचा वापर करा. तर इथे कवळे जर तुम्ही मटार घेतले तर अगदी वाफेवर शिजले जातात. तर इथे छान मटार आपली म्हणजेच वाटाणा शिजलेला आहे. तर आता आपण फोडणीमध्ये जो बारीक उभा चिरलेला कोबी आहे तो आपण आता छान फोडणीमध्ये परतवणार आहोत. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. आता आपण कोबी छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर कोबी छान आपला परतवून झालेला आहे. कोबी चिरल्यानंतर तो आपण पाण्यामधून काढून ठेवलेला आहे का तर कोबीला पाणी जास्त सुटत नाही. तर इथे आपला कोबी छान परतवून झालेला आहे आणि आता हा कोबी छान आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत.
तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आता कोबी छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे छान अशी स्लो गॅसवर आपण कोबी छान शिजवून घेतलेला आहे आणि आता कोबी छान आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी वाफेवरची ही भाजी खूप छान तयार होते. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही भाजी ही नक्की करून बघा, खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आपण आता ही भाजी छान परतवून घेणार आहोत. अगदी एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. तर इथे झाकण न ठेवता आपण चमच्याने छान ढवळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता कोबी आणि मटारची भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर कोबी न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी खूप छान चविष्ट अशी ही तयार होते. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा. तर आता इथे इथे आपली ही कोबी मटारची भाजी तयार झालेली आहे, एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.